आज आपण अतिशय चविष्ट आणि आरोग्यदायी अशी कडीपत्ता चटणी बनवणार आहोत. कडीपत्ता म्हणजे आपल्या स्वयंपाकातील एक खास घटक, जो फोडणीला घातला की संपूर्ण घरात छानसा सुगंध दरवळतो. पण केवळ चव आणि सुगंधपुरताच नव्हे तर कडीपत्ता हे आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. कडीपत्त्यामध्ये लोह, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंटही भरपूर प्रमाणात असतात. तो पचनक्रिया सुधारतो, केसांची वाढ चांगली होण्यासाठी मदत करतो आणि मधुमेहही नियंत्रणात ठेवायला उपयोगी ठरतो. म्हणूनच आज आपण अशी चटणी बनवणार आहोत जी चवीलाही झणझणीत आणि आरोग्यासाठीही उपयुक्त आहे. जी चटणी तुम्ही डोसा, उत्तप्पा, घावणे, पोळी, भाकरी किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. इथे मी रवा उत्तप्पा बनवलेला आहे आणि त्याबरोबर मी ही ग्रीन चटणी सर्व करणार आहे. इन्स्टंट रवा उत्तप्पा कसा करायचा त्याचाही व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. चला तर मग लगेच बनवूया सुपर टेस्टी आणि आरोग्यदायी अशी कडीपत्ता चटणी. चटणी बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे मिक्सरचं जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे मी काही तयार शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि काही भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपण इथे भरपूर सारा कडीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तोही आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे मी एक चमचा साखर टाकलेली आहे. साखरेने आपल्या चटणीला छान हिरवा असा कलर येतो आणि चवही आपली आंबटगोड अशी छान लागते. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचा दही टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला हे सर्व छान बारीक करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मी मिक्सरला छान बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आवडीनुसार पाणी टाकून घेणार आहोत. म्हणजेच की तुम्हाला घट्ट पातळ जशा प्रमाणात चटणी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता इथे मी पाणी टाकून चटणी पुन्हा एकदा छान बारीक करून घेतलेली आहे आणि इथे आपली कडीपत्त्याची सुपर हेल्दी आणि आरोग्यदायी अशी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही ढोकळा, दशमी, डोसा, उत्तप्पा, घावणे, पोळी, भाकरी किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही चटणी नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.